गोपालकाल्याने आषाढी यात्रेची सांगता, पालख्यांचा परतीचा प्रवास सुरू. गोपालकाला गोड झाला, गोपालाने गोड केला या जयघोषात अवघी श्रीकृष्ण नगरी म्हणजे गोपालपूर नगरी लाखो भाविकांच्या गजराने दुमदुमून गेली. ज्ञानेश्वर माऊली तुकारामांच्या गजरात गोपालपुरात मानाच्या पालख्यांसह सर्व संतांच्या पालख्या दाखल झाल्या आणि गोपालकाला केल्यानंतर श्री विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी विठ्ठल मंदिरात आल्या. मानाच्या पालख्याने श्री विठ्ठलाचे दर्शन घेतले आणि परतीचा प्रवास सुरू केला. पौर्णिमेच्या दिवशी परंपरेनुसार गोपाळपूर तालुका पंढरपूर येथे मानाची अंमळनेरकर महाराजांची पालखी आणि दिंडी कालाच्या उत्सवात पहाटे पाच वाजता भगवान श्रीकृष्ण मंदिरात दाखल झाली. त्यानंतर भजन झाले. तर शेगाव आणि श्री संत गजानन महाराजांच्या पालखीचे पहाटे चार वाजता गोपाळपुरात आगमन झाले. पहाटेपासूनच एकामागो एक अशा सुमारे चारशे संतांच्या दिंड्या पालख्या विठ्ठल नामाचा गजर करीत गोपाळपुरात दाखल झाल्या होत्या. सकाळी नऊ वाजेच्या सुमारास जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांची तर साडेनऊच्या सुमारास संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सोहळे गोपाळपुरात दाखल झाले. श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या तसेच श्री संत तुकाराम महाराजांच्या पादुकांचे पूजन करण्यात आले. मंदिराजवळच पालख्या विसावल्या होत्या. या पालख्यांसह संत सोपान काका, संत मुक्ताबाई, संत नामदेव महाराज, संत गोरोबा काका, संत एकनाथ महाराज, संत निवृत्तीनाथ महाराज, संत निबाराय, चांगाटेश्वर देवस्थान यांच्यासह अन्य संतांच्या पालख्यांचे व दिंड्यांचे गोपाळपुरात आगमन झाले. तत्पूर्वी गोपाळ येथील श्रीकृष्ण मंदिरात अडीच वाजता विश्वस्तांच्या हस्ते पूजा करण्यात आली. पूजा झाल्यानंतर पहाटे सव्वा तीन वाजता श्रीकृष्ण मंदिर भाविकांनी दर्शनासाठी खुले करण्यात आले. भाविकांनी मोठ्या श्रद्धेने श्रीकृष्णाचे दर्शन घेऊन मंदिराला प्रदक्षिणा घातली. तसंच एकमेकांना प्रेमाने लाह्या भरवून गळाभेट घेतली. श्रीकृष्ण मंदिराच्या समितीने वतीने प्रसाद म्हणून लाह्यांच्या काल्याचे वाटप करण्यात आले. गोपाळपूर ग्रामपंचायतच्या वतीने सरपंच उज्ज्वला बनसोडे, ग्रामसेविका ज्योती पाटील तसेच ग्रामपंचायत सदस्य यांनी पालख्यांचे व दिंड्यांचे स्वागत केले. गोपाळपूर ग्रामपंचायतच्या वतीने स्वच्छ पिण्याचे पाणी, विद्युत व्यवस्था, हिरकणी कक्ष, प्लास्टिक संकलन केंद्रे, तात्पुरते शौचालय, निवारा शेड आदी सुविधा वारकरी भाविकांसाठी उपलब्ध केल्या होत्या. यावेळी पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या सोहळ्यासाठी प्रांताधिकारी सचिन इथापे, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, तहसीलदार सचिन लंगोटे, विकास गट विकास अधिकारी सुशील सांगरे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर एकनाथ बोधले यांच्यासह संबंधित अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. गोपाळपूर येथील गोपाळकृष्ण मंदिर समितीच्या वतीने मंदिरात आवश्यक व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांचा सत गोपाळकृष्ण मंदिर समितीच्या वतीने गोपाळकृष्ण मंदिर समितीचे अध्यक्ष दिलीप गुरव यांच्या हस्ते करण्यात आला.